अत्यंत प्रभावी व दुःख निवारक ज्योतिबा कृपा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. ज्योतिबाच्या नावान चांगभलम, केदारेश्वराच्या नावान चांगभलम. जय जय ज्योतिबा, जय केदारेश्वरा, वाडी रत्नागिरीच्या तूच खरा ईश्वरा. तूच आमचा कुलगुरू, तूच आमचा त्राता, तुझ्याच चरणी आम्ही ठेवितो माथा. तूच ब्रह्मा, तूच विष्णू, तूच महेश, तिन्ही देवांचे मिळून तूच आहेस अंश. तूच करवीर निवासिनी अंबाबाईचा भाऊराया, तुझ्याच कृपेने तरतेही अवघी माया. हे ज्योतिबा राया, तूच आहेस मल्हारी, तुझ्याच शक्तीने चालेही दुनिया सारी. हिमालयाचा केदार आला दक्षिणेला, भक्तांच्या रक्षणासाठी तूच धावून आला. जेव्हा रत्नासुर दैत्य माजवी थैमान, त्याने घेतला सर्व देवांचा प्राण. पृथ्वी झाली त्रस्त, वाढला पापाचा भार, तेव्हा त्रिमूर्तींनी केला एकच विचार. त्यांच्या एकत्रित तेजातून तू झालास प्रकट, दूर करण्या या भूमीवरील संकट. यमाई आणि चोपडाई तुझ्या सोबतीला, तूच घेतलास वसा धर्मरक्षणाचा. चतुर्भुज रूप तुझे, हाती खड्ग आणि ढाल, डमरू त्रिशूळ हाती, तूच आहेस महाकाळ. घोड्यावर स्वार होऊन तूच आलास रणी, तुझ्या गर्जनेने कांपली अवघी त्रिभुवनी. रत्नासुरासोबत झाले तुझे घनघोर रण, तुझ्या एकाच प्रहाराने त्याचे तुटले अवसान. तूच केलास वध त्या दुष्ट दैत्याचा, आणि पुन्हा जयघोष झाला तुझ्या सत्याचा. त्या दैत्याच्या नावावरून वसली वाडी रत्नागिरी, तूच झालास राजा त्या गडावरी. हे देवा, आमच्याही मनातील रत्नासुराचा नाश कर. आमच्यातील दुर्गुणांवर तूच विजय निश्चित कर. आम्हाला दे शक्ती तुझ्या खडगासारखी, जेणेकरून संकटे आमच्यासमोर कधी ना टिकतील. आम्हाला दे तेज तुझ्या त्रिशूळासारखे, जेणेकरून शत्रू आमच्यापासून दूर पळतील.
आमचे रक्षण कर वाईट नजरेपासून, आमचे रक्षण कर शत्रूंच्या कारस्थानांपासून. तूच आमची ढाल, तूच आमची तलवार, तुझ्या चांगभलं नावाने करू आम्ही प्रत्येक प्रहार. तुझ्या दारी येता एकच गजर होतो, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं हाच नाद घुमतो. चांगभलं हा तुझाच आशीर्वाद आहे, या एकाच शब्दात भक्ताचे कल्याण राहे. जो कोणी घेईल तुझे मनोमनी नाव, त्याच्या संकटांना तूच देतोस ठाव. हे कुलगुरू, आमच्या कुळाचा तूच उद्धार कर. आमच्या प्रत्येक पिढीवर तुझीच कृपा दृष्टी धर. आमच्या लेकरा बाळांना उदंड आयुष्य दे. त्यांच्या प्रगतीच्या मार्गावर तूच पाठीशी उभा राहा. अंबाबाईच्या मदतीला माझा ज्योतिबा धावला, दैत्य कोल्हासूर वधिता कोल्हापुरी जाहला. तुझ्या नावाने उधळतो आम्ही गुलालाचा सडा, तुझ्या भक्तीच्या रंगात रंगून जातो हा गड. लाल गुलाबी रंगाने आसमंत भरून जातो, तुझ्या भक्ताचा प्रत्येक क्षण आनंदून जातो. हा गुलाल म्हणजे तुझ्या विजयाचे प्रतीक, आमच्याही जीवनात येऊ दे आनंद अधिक. सासन काठ्या नाचवत भक्त तुझ्या दारी येती, तुझ्या दर्शनाने ते धन्य होऊन जाती. आम्हाला दे आरोग्य, दे सुख समृद्धी, आमच्या प्रत्येक कार्यात दे आम्हाला सिद्धी. शेती भातीत आमच्या भरभराट येऊ दे, धनधान्याची रासदारी वाहो दे. नोकरी धंद्यात आम्हाला मोठे यश दे. आमच्या घरातील प्रत्येक क्लेश दूर ने, कर्जाच्या ओझ्यातून आम्हाला मुक्त कर. आमच्या घरात आमच्या घराला तूच सुखी कर. आमच्या कुटुंबावर तुझी कृपा होऊ दे. घरात सुख, शांती आणि प्रेम नांदू दे. या स्तोत्र श्रवणाने ज्योतिबा प्रसन्न होईल. चांगभलंचा आशीर्वाद तो नक्कीच देईल. घरातील बाधा आणि क्लेश दूर होतील. सुख समृद्धीचे दिवस नक्कीच येतील. जो कोणी श्रद्धेने हे स्तोत्र पठण करील, केदारेश्वर त्याची पाठराखण करील.
हे स्तोत्र म्हणजे आहे ज्योतिबाचा आशीर्वाद. याच्या पठणाने टळेल प्रत्येक वादविवाद. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात हे स्तोत्र ऐकले जावो. ज्योतिबाच्या कृपेने हा महाराष्ट्र सुखी होवो. आम्ही चुकलो, भरकटलो तरी तूच वाट दाखव. मायेच्या या पसाऱ्यात आम्हाला तूच सावर. आमचे अज्ञान, आमचे अपराध पोटात घे. आम्हाला तुझ्या भक्तीचा खरा मार्ग दे. तुझ्या गुलालाचा एक कण जरी मिळे तरी जीवनाचे सार्थक त्यात कळे. तुझ्या घोड्याचा लगाम आमच्या हाती दे आणि जीवनाच्या या रथाला योग्य गती दे. तूच आमचा स्वामी, आम्ही तुझे दास. तुझ्या चरणीच आहे आमचा खरा वास. हे स्तोत्र नाही, ही आहे आमची हाक. तूच धावून ये आणि घे आमची काळजी देख. आमचे पूर्वज तुझीच सेवा करती आले, त्यांच्याच पुण्याईने आम्ही तुझे भक्त झालो. हा भक्तीचा वारसा असाच पुढे चालू दे. आमच्या प्रत्येक पिढीला तुझीच भक्ती मिळू दे. तुझ्या दर्शनाशिवाय आमचा दिवस न जावो. आमच्या प्रत्येक श्वासात चांगभलंचा घोष राहो. आमचे जीवन, आमचे मरण तुझ्याच चरणी. तूच तारून ने या भवसागरातून. हे देवाधिदेवा, हे महादेवा, हे केदारनाथा, तुझ्याविना कोण आहे जो दूर करील व्यथा? तूच आमचा राजा, तूच आमचा गुरु. तुझ्या नामापासून दिवस आमचा सुरू. एक तुझ्या सासनकाठीची सावली आमच्यावर धर. आमच्या जीवनातील प्रत्येक भय दूर कर. तुझ्या नावातच आहे खरी शक्ती. तुझ्या चरणीच मिळते आम्हा सर्वांना मुक्ती. तुझ्या पादुकांचे तीर्थ शिरी आम्ही घेतो. माथा तुझ्या चरणी आम्ही आज ठेवितो. चूक भूल क्षमा करावी, आम्ही लेकरे अजान. तुझ्या कृपेनेच व्हावे या जीवनाचे कल्याण. हे स्तोत्र पठणाने प्रसन्न होवो ज्योतिबा. भक्तांच्या हाकेला सदैव पाठीशी उभा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज, महाराष्ट्राचे कुलगुरू श्री ज्योतिबा महाराज, कोटी कोटी प्रणाम. हे वाडी रत्नागिरीच्या राजा, स्वीकार कर हा आमचा भक्तीचा ठेवा. यमाई देवीचा उदो उदो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.